आता मिळवता कसं येतं, गमावता कसं येतं हे तर बघूयात, त्याच्याबद्दल एका एक्झाम्पलच्या माध्यमातून याला समजून घेऊयात. पण त्याच्या आधी एकेरी नागरिकत्व आणि Dual citizenship म्हणजे Single citizenship आणि Dual citizenship म्हणजे काय यावर जरा चर्चा करूयात. मित्रांनो, भारताचं जे नागरिकत्व आहे ते Single citizenship आहे. याचा यूज कुठे होणार आहे? जेव्हा आपण हे नागरिकत्व गमावण्याचे काही क्लॉज बघू त्यावेळेस टर्मिनेशन मध्ये किंवा हिरावून घेतलं डिप्रिवेशन मध्ये सुद्धा ह्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. तर India मध्ये जर तुम्हाला कोणी विचारलं की कोणत्या प्रकारचं नागरिकत्व आहे, तर India मध्ये एका वेळेस नागरिक एकच नागरिकत्व धारण करू शकतो. याचा अर्थ असा, याचा अर्थ काय की भारताचा जर तुम्ही नागरिक असाल तर दुसऱ्या कोणत्याही देशाचा तुम्ही नागरिक नसायला पाहिजे आणि नसू शकतात. ही मुख्यतः आपण कॅनडा आणि भारत या दोघी देशांमध्ये मुख्यतः Single citizenship आहे. आणि कॅनडाचे एक्झाम्पल जेव्हा आपल्याला त्याग कशा पद्धतीने गमावता येतं किंवा रिन्युकेशन्स च्या संबंधित चर्चा करू तेव्हा हे एक्झाम्पल आपल्याला लागणार आहे. आता समजून घेऊयात की सिंगल आणि ड्युअल मध्ये डिफरन्स काय आहे. Single citizenship म्हणजे एक नागरिकत्व, एका वेळेस एकच नागरिकत्व, एकच देशाचा नागरिक तू असू शकतोस. दुसरं Dual citizenship मध्ये एका वेळेस दोन ठिकाणचा नागरिक सुद्धा तू असू शकतो. Single citizenship जे आहे India आणि कॅनडामध्ये, Dual citizenship जे आहे अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि स्वित्झर्लंडमध्ये मुख्यतः. आता समजून घेऊयात की नागरिकत्व अधिनियम एकोणावीसशे पंचावन्नच्या अंतर्गत नागरिकत्वाची प्राप्ती कशी कशा पद्धतीने करता येते, भारताचं नागरिकत्व मिळवण्याचं मिळवायचं असेल तर काय प्रोसेस आहे, गमवायचं असेल तर काय प्रोसेस आहे. ह्या पूर्ण एक्झाम्पल्सला व्यवस्थित समजून घ्या, कारण याच्यावर युपीएससी मध्ये, एमपीएससी मध्ये कोणत्याही नागरिक सेवांमध्ये खूप क्वेश्चन्स येतात आणि आपण कन्फ्युजन जास्त होतं, कारण बर्थने आणि डिसेंटने, आता जन्म आणि वंश परंपरा तुम्हाला एक प्रकारची वाटू शकते. मेजर डिफरन्सेस आहेत ते एकदा लक्षात ठेवले तर गोष्टींना समजणं, बेसिक पासून समजणं इझी जाईल. याला समजून घेत असताना आपण एका माध्यमातून समजून घेऊयात. समजून घ्या, एक्स आणि वाय हे एक कपल आहे. एक्स हा मेल आहे, वाय ही फिमेल आहे, जसे की पॅरेंट्स आहेत, त्यांचं अपत्य आहे ए. ह्या एक्झाम्पलच्या माध्यमातून हे पाचही पाचही प्रकार आपण समजून घेऊयात. सगळ्यात पहिले बर्थ, जन्माच्या अटीने जर आपण करायचं म्हटलं तर एक्स आणि वाय दोघं पण इंडियन्स आहेत. जसा तुमचा आणि माझा जन्म, आपले पॅरेंट्स हे इंडियन आहेत, आपलाही जन्म भारतामध्ये झालेला आहे, आपले एन्सिस्टर पण इंडियन आहेत, आपला जन्म India च्या टेरिटरीमध्ये झालेला आहे, तर आपल्याला जन्माने, जन्माच्या या क्लॉजने आपल्याला नागरिकत्व भारत प्रदान करत आहे. वंश परंपरेने हे थोडं ट्विस्टी एक्झाम्पल आहे. समजा एक्स आणि वाय हे दोघंही भारतीयच आहेत, दोघंही इंडियन आहेत, पण काहीतरी कामानिमित्त बिझनेस म्हणून किंवा वर्किंग म्हणून ते युएसए मध्ये गेले आहेत.
भारताच्या जमिनीपासून लांब आहेत, पण त्यांच्या दोघांकडे सुद्धा भारताचं नागरिकत्व आहे. समजा त्या दोन चार वर्षामध्ये जेवढा ते, जेव्हा ते तिथं राहिले त्या वर्षामध्ये त्यांना एक बाळ झालं, अपत्य झालं, तर त्या केसमध्ये एक्स आणि वाय जरी इंडियन्स असतील, एक्स आणि वाय इंडियन असतील, जरी त्याचा जन्म युएसए मध्ये दुसऱ्या कंट्रीमध्ये झाला असेल तरी सुद्धा त्यांच्या अपत्याला, जे काही त्यांचं अपत्य आहे त्याला भारतीय बनवण्याची प्रोसेस इंडियन गव्हर्नमेंटने इस्टॅब्लिश केलेली. ती म्हणजे काय की हाय कमिशन जे दूतावास असेल तिथं हे दोघेही पॅरेंट जाऊ शकतात आणि सांगू शकतात की आम्ही इंडियन्स आहोत, पण आमच्या मुलाचा जन्म या सिटीमध्ये झालेला आहे, आम्हाला पुढच्या काही प्लॅन्स आहेत, आम्हाला India मध्ये परत यायचं आहे, कारण आमचे एन्सिस्टर्स, आमचे ग्रँड पॅरेंट्स तिथले होते, आम्हाला India मध्ये परत जायचं आहे, त्यामुळे आमच्या मुलाला इंडियन सिटिझनशिप हवी आहे. त्या केसमध्ये भारतीय दूतावासामध्ये अर्ज करून एका वर्षाच्या अंतर्गत, पण ही एक गोष्ट फार महत्वाची आहे, एका वर्षाच्या अंतर्गत तुम्ही जर अर्ज नाही केला तर त्या बाळाला किंवा त्या अपत्याला इंडियन सिटिझनशिप नाही मिळणार. तर पहिली केस काय होती, दोन्हीही एक्स आणि वाय पॅरेंट्स दोन्हीही इंडियन आहेत, मुलगा पण, मुलाचा जन्म पण India तच झाला, पॅरेंट्स पण India मध्ये होते, जन्माने त्याला इंडियन सिटिझनशिप मिळाली. वंश परंपरेने एक्स आणि वाय पॅरेंट्स हे अमेरिकेमध्ये आहेत, तिकडे त्याचा जन्म झाला, पण त्यांनी ते एज्युकेटेड होते, त्यांना समजलं की आपल्याला सिटिझनशिप पाहिजे, इंडियन सिटिझनशिप, कारण आपल्याला वापस India मध्ये जायचं आहे. तर त्यांनी हाय कमिशन दूतावासमध्ये ते गेले, त्यांनी अर्ज केला की आम्हाला इंडियन सिटिझनशिप आमच्या मुलाला दिली पाहिजे. इंडियन गव्हर्नमेंटने हे इस्टॅब्लिश केलेलं आहे की एका वर्षाच्या आत अर्ज केला तर तुम्हाला इंडियन सिटिझनशिप मिळणार. बघा आता तिसरं, आता पहिल्या आणि दुसऱ्यामध्ये कन्फ्युजन होऊ नका, कारण दोघांचंही डिसेंट आणि बर्थने तुम्हाला सेम वाटू शकतं. तर डिफरन्स एकच आहे, ए मध्ये म्हणजे बर्थ मध्ये एक्स वाय पॅरेंट्स India मध्येच आहे, जन्म पण India मध्ये, एक्स आणि वाय सेकंड मध्ये बाहेर आहे, इंडियन सिटिझनशिप त्यांच्याकडे आहे, पण मुलाचा जन्म बाहेर आहे, तर ते वंश परंपरेने त्याला ते मिळेल. आता बघूयात की तिसरे केस काय आहे. असं अज्युम करा की ए नावाचा बी नावाचा एक व्यक्ती आहे ज्याचं एज्युकेशन अपब्रिंगिंग पूर्ण भारताच्या बाहेर झालेली आहे, पण त्याचे पॅरेंट्स हे India मध्ये होते, त्याचे ग्रँड पॅरेंट्स सुद्धा, म्हणजे भारताशी त्याचा काहीतरी एक संबंध होता, हितसंबंध होता, आणि त्याला आता पुन्हा वाटतंय की अमेरिकेमध्ये मी बरेच वर्ष राहिलो पण मला भारतामध्ये यायचंय, तर भारतामध्ये येण्यासाठी बी हा ऍप्लिकेशन देऊ शकतो, रजिस्ट्रेशन करू शकतो, आणि रजिस्ट्रेशनच्या माध्यमातून भारत सरकार, इंडियन गव्हर्नमेंट त्याला हा हक्क देतं की रजिस्ट्रेशनच्या माध्यमातून तो भारतीय नागरिक होऊ शकतो. स्वीकृती चौथा, आता या दोघांमध्ये पुन्हा कन्फ्युजन क्रिएट होऊ शकतं, रजिस्ट्रेशन मध्ये आणि स्वीकृतीमध्ये सुद्धा. नोंदणीद्वारे मध्ये काय होतंय, तो जो व्यक्ती आहे तो इंडियन नाहीये, त्याचे एन्सेस्टर्स इंडियन होते. आता समजून घेऊया की इनकॉर्पोरेट ऑफ टेरिटरी, क्षेत्र विलिनीकरणाच्या माध्यमातून कसं एखाद्या व्यक्तीला सिटिझनशिप मिळू शकतं. समजा जसं की इतिहासाच्या माध्यमातून इतिहासात जाऊन आपण बघूयात, नाईन्टीन सिक्स्टी वन मध्ये गोवा हे भारतामध्ये आलं.
आणि सिक्स्टी एटी सेव्हन मध्ये एटी सिक्स्टी वन मध्ये गोवा आणि एटी सेव्हन मध्ये सिक्कीम हे भारतामध्ये आलं. जेव्हा इंडियन टेरिटरी किंवा इंडियन टेरिटरीचे एक्सटेन्शन गोव्यामध्ये झालं, तेव्हा गोव्यामध्ये असणारा प्रत्येक नागरिक हा बाय डिफॉल्ट इंडियन झाला. एटी सेव्हन मध्ये सुद्धा सिक्कीम मध्ये असणारे, नॉर्थ ईस्ट मध्ये असणारा सिक्कीम हे भारतामध्ये जेव्हा आलं, तेव्हा तिथल्या नागरिकांना काही अर्ज करावे लागले नाही. भारताने त्याच्यावर कब्जा केला, भारताचाच तो भाग होता, पण भारताने त्याला सामील करून घेतलं. तर त्या केसमध्ये सुद्धा तिथल्या लोकांना सिटिझनशिप मिळते. समजा उद्या उठून अखंड भारताचं आपलं स्वप्न आणि ज्या फिराकमध्ये इंडियन गव्हर्नमेंट ज्या पद्धतीने काम करते, उद्या जाऊन जर अखंड भारताचं स्वप्न आपलं पूर्ण झालं, तर अखंड भारतामध्ये येणारे देश सर्व त्यांना सुद्धा इंडियन सिटिझनशिप मिळेल आणि ते आपल्या अंतर्गत, भारताच्या अंतर्गत येतील. तर आतापर्यंत जे झालं त्याला एकदा पुन्हा एकदा शॉर्टली रिवाइज करू, जेणेकरून पुन्हा एकदा रिवाइजही होईल आणि लक्षातही तुम्हाला क्लॅरिटीने राहील. आतापर्यंत आपण बघितलं नागरिकत्व बघतोय, नागरिकत्वाचा दुसरा भाग, त्याच्यामध्ये आर्टिकल पाच ते अकरा आपण बघतोय. सगळ्यात शेवटचा आर्टिकल अकरा, ज्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की नागरिकत्व गमावण्याचा आणि मिळवण्याचे अधिकार हे फक्त संसदेला असतील. आपल्या India मध्ये तीन प्रकारचे डिपार्टमेंट आहे. एक आहे लेजिस्लेटिव्ह, एक्झिक्युटिव्ह आणि ज्युडिशरी. लेजिस्लेटिव्ह ज्याच्यामध्ये पार्लमेंट वगैरे येतं, एक्झिक्युटिव्ह ज्याच्यामध्ये प्रेसिडेंटच्या अंदर येणारे सर्व्हिसेस, सिव्हिल सर्व्हिसेस ज्याच्यामध्ये तुम्ही येण्याचा प्रयत्न करतायत, ज्युडिशरी ज्याच्यामध्ये हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट आणि डिस्ट्रिक्ट कोर्ट येतं. तर या सर्वांमधून संसदेला, पार्लमेंटला हा हक्क असेल की नागरिकत्वाच्या संबंधित प्रावधान काही बनवायचे असतील तर त्याचे अधिकार हे फक्त संसदेला आहेत. नागरिकत्वाचे आपण दोन प्रकारचे बघितले. एक आहे जे नागरिक भारताचे आहेत त्यांना नागरिक आणि राजकीय अधिकार मिळतात. अच्छा, नागरिक आणि राजकीय याच्यामध्ये काय संबंध आहे? नागरिक अधिकार म्हणजे फंडामेंटल राईट्स, फंडामेंटल ड्युटीज अशा प्रकारचे अधिकार जे नागरिक अधिकार जे फक्त पर्टिक्युलर लोकांनाच अवेलेबल असतील. आणि राजकीय अधिकार म्हणजे इलेक्शनमध्ये वोट करण्याचा अधिकार, उभं राहण्याचा अधिकार, आपल्या गव्हर्नमेंट बद्दल काही स्टँड करण्याचा अधिकार, एक्झिक्युटिव्ह डिपार्टमेंटमध्ये येण्याचा अधिकार, असे सगळे अधिकार राजकीय आणि नागरिक सेवांमध्ये येतात. नंतर आपण बघितलं की असे काही स्पेसिफिक आर्टिकल्स आहेत जे फक्त इंडियन म्हणजे भारतीयांना किंवा नागरिकांना आहेत. त्याच्यामध्ये आर्टिकल पंधरा, सोळा, एकोणावीस, एकोणतीस आणि तीस. पंधरा सोळा जे समानतेच्या संबंधित आहे, एकोणावीस ज्याच्यामध्ये सहा हक्कांचं संरक्षण आहे, एकोणतीस आणि तीस ज्याच्यामध्ये अल्पसंख्याकांच्या मायनॉरिटीच्या बद्दल प्रावधान आहेत. त्यानंतर आपण बघितलं की भारता एकोणावीसशे पन नागरिकत्व अधिनियम एकोणावीसशे पंचावन्नच्या अंतर्गत तीन प्रकार पाच प्रकारच्या पद्धतीने आपण कोणताही व्यक्ती नागरिकत्व प्राप्ती करू शकतो. तीन प्रकारे तो गमावू शकतो. पाच प्रकारांमध्ये आपण एक्झाम्पल घेतलं, त्याला एकदा रिवाइज करूयात. जन्म, बर्थ म्हणजे काय? एक्स आणि वाय पॅरेंट्स दोघी पण इंडियन आहे, मुलाचा जन्म सुद्धा India मध्ये झालेला आहे, त्यावेळी जन्माच्या आधारावर त्याला नागरिकत्व मिळेल.
दुसरं आहे वंश परंपरेने, बाय डिसेंट. आई आणि वडील इंडियन आहेत पण राहता युएसए मध्ये आहेत, अब्रॉडला राहत आहेत, तेथे त्या मुलाचा जन्म झाला तर त्या केसमध्ये आणि त्यांना परत यायचंय, त्यांना वाटतंय की आपल्या मुलाला नागरिकत्व भारताचं मिळालं पाहिजे, तर त्या केसमध्ये ते एक वर्षाच्या अंतर्गत इंडियन हाय कमिशनमध्ये रजिस्ट्रेशन करतील, अर्ज देतील आणि इंडियन हाय कमिशन इन्शुअर करेल की सदर जे काही अपत्य आहे त्याला इंडियन सिटिझनशिप आपण देऊ. तिसरं जे आहे ते रजिस्ट्रेशन नोंदणीद्वारे आहे. समजा बी हा व्यक्ती आहे जो त्याचे पूर्वज एन्सेस्टर्स हे India मध्ये होते पण सध्या ते बाहेर राहत आहे, म्हणजे त्याच्या मागच्या काही पिढ्या युएसए मध्ये राहत आहे. पुन्हा हा बी हा व्यक्ती म्हणतोय की मला भारतामध्ये यायचं आहे, तर बाय डिसेंट किंवा नो सॉरी बाय रजिस्ट्रेशन नोंदणीद्वारे तो भारतामध्ये येऊ शकतो. सी चौथं म्हणजे स्वीकृतीच्या माध्यमातून सी हा एक पर्सन आहे ज्याचे एन्सेस्टर्स इंडियनमध्ये नाहीये पण तो काही मागच्या वर्षांपासून भारतामध्ये राहतोय, त्याला भारत हा देश आवडतोय आणि त्याला असं वाटतंय की भारतामध्ये माझे पुढचे काही वर्ष सिटिझनशिप घेऊन मी राहिलं पाहिजे, तर त्या केसमध्ये सी हा अप्लाय करू शकतो नॅचरलायझेशनच्या द्वारे. अच्छा, अजून एक महत्वाची इन्फॉर्मेशन, भारतामध्ये इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये स्वीकृतीच्या मार्गाने झालेला कुठलाही आलेला कुठलाही व्यक्ती ज्याने स्वीकृतीमध्ये असलेल्या अटी पूर्ण केल्या आहेत, जेवढे वर्ष भारतीय संविधानामध्ये लिहिले गव्हर्नमेंटने सांगितले ते त्यांनी पार केले, सगळ्या टर्म्स कंडिशन्स त्यांनी क्रॉस केल्या, त्याच्यावर काही क्रिमिनल रेकॉर्ड नाहीये, एक्सेट्रा एक्सेट्रा सगळ्या अटी त्यांनी मान्य केल्या, असा व्यक्ती सदर व्यक्ती भारतामध्ये राष्ट्रपती पदासाठी सुद्धा नॉमिनेट होऊ शकतो, इलेक्शनमध्ये राष्ट्रपतीच्या उभं राहू शकतो, पण अमेरिकेमध्ये तसं होऊ शकत नाही. ही फॅसिलिटी, ही सुविधा फक्त India मध्ये आहे. पाचवं, क्षेत्र विलिनीकरणामध्ये ज्याच्यामध्ये आपण बघितलं की एकोणावीसशे एकसष्ट मध्ये जेव्हा गोवा भारताचा भाग झाला तेव्हा गोव्यामध्ये असणारे प्रत्येक व्यक्ती हा इंडियन सिटीजन झाला. एटी सेव्हन मध्ये जेव्हा आसाम भारतामध्ये आलं तेव्हा आसाममध्ये असणारे प्रत्येक व्यक्ती समुदाय हा भारताचा सिटीजनशिप झाला. तर अशा पद्धतीने पाच हे प्रकार आहेत. याच्यामध्ये अजून काही गोष्टी आहेत, अजून क्लॉज आहेत, पण सध्या कंबाईनच्या हिशोबाने जर बघायचं झालं सध्या ह्याच गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. तर आतापर्यंत आपण बघितलं प्राप्ती कशी, आता आपल्याला बघायचं आहे गमावता कसं, म्हणजे नागरिकत्व जर एखाद्या व्यक्तीला सोडायचं असेल, गमवायचं असेल तर त्यासाठी काय मुख्यतः प्रावधान आहे. आता आपण समजून घेऊया की नागरिकत्व मिळवण्याची प्राप्ती कशी होते तर आपल्याला कळालं, पण गमवायचं असेल किंवा कशा पद्धतीने गमावता येतं किंवा टर्मिनेट होतं, जरी गमवलं स्वतः स्वइच्छेने गमवायचं नसेल तरी सुद्धा टर्मिनेट कशा पद्धतीने होतं हे एकदा लक्षात घेऊयात. यासाठी सुद्धा पुन्हा एकदा एक एक्झाम्पल घेऊया. सपोज ए नावाचा एक व्यक्ती आहे. ए व्यक्ती हा अशा देशामध्ये आहे जसं की कॅनडामध्ये, ज्याच्यामध्ये Single citizenship ऍक्सेप्टेड आहे. डबल सिटिझनशिप ऍक्सेप्टेड नाहीये किंवा असा देशामध्ये तो आहे ज्याच्यामध्ये, जसं भारत आहे, भारतामध्ये एखादा व्यक्ती यायचं असेल तर त्याला त्याचं मागचं जे आहे मागचं सिटिझनशिप नागरिकत्व सोडावं लागेल. सपोज एक ए हा असा व्यक्ती आहे जो कॅनडामध्ये आहे, जे की Single citizenship अलो करणारं स्टेट किंवा कंट्री आहे. त्या केसमध्ये कॅनडा त्याला सांगेल की ठीक आहे, तू आमच्या ज्या अटी आहेत त्यांच्या पण काहीतरी अटी असतील, त्या अटी तुम्ही मान्य केल्या आहेत, तेवढे इयर्स तुम्ही या कंट्रीमध्ये राहिलात, आम्ही तुम्हाला सिटिझनशिप देऊ, पण त्यासाठी तुम्ही भारताचं स्वात जे असेल नागरिकत्व सिटिझनशिप ते तुम्हाला सोडावं लागेल. त्या केसमध्ये ए इंडियन एम्बसीला अर्ज करेल की मला पुढच्या काही दिवसांमध्ये कॅनडा या कंट्रीचं सिटिझनशिप घ्यायचंय, तर मी तुम्हाला अर्ज करतो की माझं भारताचं नागरिकत्व खारिज करा किंवा भारताचं नागरिकत्व माझं संपुष्टात आणा, जेणेकरून मी हे नागरिकत्व सोडून पुढच्या देशाचं नागरिकत्व स्वीकारू शकतो. ठीक. आता बघा पुन्हा एकदा त्यागमध्ये आणि संपुष्टात येणे, टर्मिनेशन मध्ये आणि वरच्यामध्ये पुन्हा एकदा तुम्हाला कन्फ्युजन होऊ शकतं. तर यामध्ये काय होतं, असं सपोज बी हा व्यक्ती, सपोज ए हाच व्यक्ती आहे, तो आता अशा देशामध्ये आहे ज्याच्यामध्ये Dual citizenship ऍक्सेप्टेड आहे, जसं की अमेरिका आहे. या केसमध्ये बी ए हा व्यक्ती कुठल्याही प्रकारचा त्यांनी इंडियन एम्बसीमध्ये अर्ज नाही केलाय. हा व्यक्ती अमेरिकेमध्ये जाऊन राहिला, त्यांचे जे क्लॉज होते, अटी होत्या त्यांनी मान्य केल्या, तेवढे वर्ष तो तिकडे राहिला आणि आता अमेरिकेचं गव्हर्नमेंट आहे त्याला सिटिझनशिप द्यायला तयार आहे. पण आता India मध्ये रूल काय आहे, India मध्ये Single citizenship आहे. जर असा व्यक्ती जो ड्युअल कंट्रीच्या सिटिझनशिपमध्ये एंटर करतोय, याला ठीक समजून घेण्यासाठी एक डायग्रामाच्या माध्यमातून समजून घेऊया. समजा बघा, हे आहे युएसए, हे आहे India. युएसए मध्ये हा ए व्यक्ती जो आहे तो दोन सिटिझनशिप घेऊन राहू शकतो, पण India मध्ये तसं नाहीये. India मध्ये जर तुम्हाला राहायचं असेल तर तुम्ही Dual citizenship ऍक्सेप्ट करू शकत नाही. तर त्या केसमध्ये India काय म्हणतं, तुला जर तिकडे जायचं असेल, आम्ही ऍक्सेप्ट करत नाहीये, तर तू काय कर, आमच्याकडची असणारी जी सिटिझनशिप आहे ती सोड, किंवा आम्ही तुला सांगू की हे टर्मिनेट होत आहे, आमच्याकडचं असणारं सिटिझनशिप टर्मिनेट होतं. ज्या वेळेस ए हा व्यक्ती अमेरिकेमध्ये जाऊन तिथलं सिटिझनशिप घेईल, सेम वेला ज्या दिवशी तो सिटिझन अमेरिकेचा होईल त्या दिवशी India मधचं सिटिझनशिप त्याचं खारीज होईल, टर्मिनेट होईल. त्याने अर्ज केला नाही केला तरी सुद्धा इंडियन गव्हर्नमेंट त्याला सांगेल की आम्ही तुमचं सिटिझनशिप टर्मिनेट करतोय. याला थोडं अजून थोडक्यात समजून घ्यायचं म्हटलं तर पहिल्या केसमध्ये काय होतंय, ए हा व्यक्ती आहे इंडियन एम्बसीकडे जातोय, सांगतोय की मी चाललोय, तुम्हाला आतापर्यंत मी भारतामध्ये राहिलो, माझा प्रवास छान होता, एक्सेट्रा एक्सेट्रा, धन्यवाद सांगून तो चाललाय. बी मध्ये काय, तो त्याचा त्याचा चालला गेला, त्याने तिकडे ऍक्सेप्ट पण केली आणि आता India त्याला सांगतोय गुड बाय. पहिल्या केसमध्ये तो व्यक्ती India ला बाय बाय म्हणतोय, दुसऱ्या केसमध्ये India त्याला बाय म्हणतोय, सांगतोय की तू दुसऱ्या व्यक्ती दुसऱ्या देशाचा नागरिक होतोयस तर भारता भारतीय नागरिकत्व तुला मिळू शकत नाही. तिसरं जे आहे ते आहे डेप्रिवेशन म्हणजे हिरावून घेतले जाणे. समजा डॉक्युमेंटेशनमध्ये म्हणजे नागरिकत्व मिळवताना जर डॉक्युमेंटेशनमध्ये काही फ्रॉड असेल किंवा सदर व्यक्ती ही भारताच्या सिक्युरिटीला थ्रेट करत असेल, असे अनेक क्लॉज जो भारताच्या संप्रभुतेला किंवा भारताच्या एकात्मतेला चं उल्लंघन करणार असेल, असा सदर व्यक्ती असेल, त्याला त्याला डिप्राईव्ह केलं जातं, त्याच्याकडून ते नागरिकत्व हिरावून घेतलं जातं. तर पुन्हा एकदा याला नागरिकत्व गमावण्याचे पॉइंट्स जर बघायचे ठरले तर काय होत आहे, त्यागमध्ये ए हा व्यक्ती आहे. सगळ्यात पहिला याच्यामध्ये नागरिकत्व गमावण्याचे तीन प्रकार आहेत. एक आहे त्याग, दुसरा आहे संपुष्टात येणं, तिसरा आहे हिरावून घेणं. सगळ्यात पहिले त्यागमध्ये काय होत आहे, ए हा व्यक्ती आहे जो अशा देशामध्ये आहे जिथं Single citizenship आहे, तर तिथलं गव्हर्नमेंट त्याला सांगते की ठीक आहे, तू आमच्यामध्ये येऊ शकतो, आमचं सिटिझनशिप घेऊ शकतो, पण तुला तुझं मागचं सोडावं लागेल, कारण आमच्याकडे पण तेच आहे. आणि India पण सुद्धा दुसऱ्या एखाद्या देशाचा व्यक्ती आपल्याकडे होतोय, जरी त्याच्याकडे Dual citizenship असेल तरी सुद्धा India त्याला सांगते की तू मागचं सोडून ये, एका वेळेस आम्ही दोन ठिकाणी मतभेद ऍक्सेप्ट करत नाही, मागचं सिटिझनशिप सोडून दे, India मध्ये आमचा पर्टिक्युलर जो टाइम आहे त्याच्यामध्ये राहा आणि India तुला आमचं सिटिझनशिप India मध्ये ऑफर करू. दुसऱ्यामध्ये संपुष्टात येण्यामध्ये सदर व्यक्ती अशा ठिकाणी गेला, अशा कंट्रीमध्ये गेला जिथं Dual citizenship अलाउड आहे, पण India मध्ये तसं नाहीये. तर India काय म्हणतं, ज्या दिवशी ए हा व्यक्ती अमेरिकेचं हे गेला, अमेरिका इन the sense हे एक्झाम्पल आहे, ज्या व्यक्ती दुसऱ्या ज्या दिवशी India चा सिटिझनशिप दुसऱ्या एखाद्या कंट्रीचं सिटिझनशिप घेईल त्यावेळेस India त्याला टर्मिनेट करेल, त्याला सांगेल की आम्ही हे अलाउ करणार नाही, तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जा, पण इंडियन सिटिझनशिप तुम्ही.